नमस्कार, महाराष्ट्र योजना कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ग्रामीण भागातील युवकांना, शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी संधी देणारी राज्य शासनाची एक महत्त्वाची अशी योजना म्हणजेच की मुख्यमंत्री अन्न व प्रक्रिया उद्योग योजना. ज्या योजनेच्या अंतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना, सुशिक्षित बेरोजगारांना आपल्या शेतामधील नशिवंत जे काही फळभाज्या असतील किंवा इतर काही फळपीक असतील किंवा इतर काही शेतमाल असेल ज्यांच्यावरती प्रक्रिया उद्योग करता येतील, अशा प्रकारची उद्योग करता येणार म्हणजेच की अनुदान दिलं जाणार आहे, ज्यांच्याबद्दल आपण यापूर्वी सविस्तर माहिती बघणार आहोत. कसे करायचे कागदपत्र, अर्ज कुठे करायचा, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. योजनेकरता ही योजना म्हणजेच की 2025 ते 26 मध्ये राबवण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून 2 जून 2025 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेकरता प्रत्येक वर्षी 50 कोटी रुपयाचा निधी तरतुदी केला जातो. 2025-26 मध्ये ही योजना राबवण्याकरता 45 कोटी रुपयाचा निधी मंजुरी देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून PMFME अर्थात म्हणजेच की प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना राबवली जाते आणि याच धर्तीवरती राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी किंवा असलेल्या स्कोप लक्षात घेता राज्य शासनाच्या माध्यमातून 2017-18 पासून योजना सुरू करण्यात आलेली होती. मध्यंतरी योजनेला थोडंसं गालबोट म्हणजेच की मध्यंतरी योजना निधी व उपलब्ध करून देण्यात आला नव्हता, परंतु पुन्हा एकदा आता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच योजना अंतर्गत प्रलंबित असलेल्या दायित्व व प्रलंबित असलेले अनुदान क्लिअर करून नवीन लाभार्थ्यांना अनुदान देण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत 45 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. एकंदरीत या योजनेच्या अंतर्गत जे काही सुशिक्षित बेरोजगार असतील, वय 18 वर्षापेक्षा जास्त आहे, अशा लाभार्थ्यांना, ग्रामीण भागातील युवकांना, सुशिक्षित बेरोजगारांना या योजनेच्या अंतर्गत लाभ दिला जातो. लाभार्थ्यांकडे स्वतःचं आधार कार्ड असावं, पॅन संलग्न म्हणजे की पॅन आधार म्हणजे बँक खात्याला लिंक केलेलं असावं, आधार व पॅन कार्ड असावं. याचप्रमाणे लाभार्थ्यांचा सिबिल स्कोर चांगला असावा. लाभार्थ्यांना 7/12 अट लाभार्थ्यांच्या नावावरती म्हणजेच की 7/12 अट त्या लाभार्थ्यांकडे असेल तर भाडेपट्टा करार केली जागा त्या ठिकाणी असावी, कारण ज्या ठिकाणी तुम्ही उद्योग व्यवसाय सुरू करत आहात ती जागा त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जो उद्योग व्यवसाय सुरू करणार आहात म्हणजेच की एक DPR, ही आपण यापूर्वी DPR बद्दल वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. प्रकल्प अहवाल, तुम्ही काय नेमका व्यवसाय करणार आहात, त्यांच्यासाठी काय इन्व्हेस्टमेंट आहे, अशा प्रकारे आपण बघणार आहोत. तुमचा सोयी हिस्सा म्हणजेच की किती घर घेणार आहोत, बँकेकडून तुम्हाला कर्जाचा काय अपेक्षा आहे, हे सगळं त्या ठिकाणी DPR मध्ये या ठिकाणी असतं.
अशा प्रकारचा उत्तम असा बनवलेला DPR लागतो. त्यांच्यामध्ये काय काय उद्योग तुम्ही घेऊ शकता. गूळ उद्योग असतात, तेल घाणा असते, सोयाबीनवरती केलेले जाणारे प्रक्रिया उद्योग असतात, टोमॅटोवरती केले जाणारे प्रक्रिया उद्योग म्हणजेच की ऋणधान्य, कडधान्य, फळे, भाजीपाला, तेलबिया, मसाला, औषधी, सुगंधित वनस्पती इत्यादी, वाईन उद्योग, दुग्ध उद्योग, पशुखाद्य प्रकल्प यांच्यामध्ये जनावरांचा पशुखाद्य बनवण्यासाठी असेल, दुधाचे वेगवेगळे ताक बनवणं, दही बनवणं किंवा त्यांच्यामधून काही आईस्क्रीम बनवणं, इतर जे काही कुल्फी असेल वगैरे जे काही प्रकल्प असतील त्यांच्यासाठी भरड धान्यासाठी प्रक्रिया किंवा मूल्यवर्धन अशा जे काही योजना बाबी आहेत या सर्व बाबींकडे प्रकल्प उभा करण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत अनुदान दिलं जातं. यांच्यामध्ये ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागांसाठी अनुदान हे वेगवेगळ्या ओपन प्रवर्गातील आणि SC ST प्रवर्गातील अनुदान हे वेगळे. या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर व्यवस्थित असा अर्जाचा नमुना यांच्यासाठी लागणार आहोत. जी कागदपत्रे याचबरोबर लागणार आहे की DPR या सर्वांसह तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अर्ज करावाचा आहे. PF साठी म्हणजेच की ऑनलाईन पद्धतीने अर्ज होतो. मुख्यमंत्री जी काही योजना आहे त्या राज्य शासनाच्या योजनेसाठी तुम्हाला तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अर्ज करावा लागतो. या योजनेबद्दल डिटेल अशी माहिती, यांच्या अर्जाचे नमुने वगैरे आपण सर्व यापूर्वी माहिती घेतलेली आहे. आपण जर ही माहिती पाहिलेली नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, आपण ही माहिती बघणार आहोत. धन्यवाद.